अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, ही उत्कट तळमळ मनात असलेल्या महावैष्णव भगवान श्री माऊली ज्ञानेश्वर महाराज जगात जन्मलेल्या प्रत्येकामध्ये ईश्वर असल्यामुळे प्रत्येक व्यक्तीला नैसर्गिक मरण येत नाही तोपर्यंत जगण्याचा अधिकार आहे, अशी भावना व्यक्त करत होते. जन्मलेला कोणताही माणूस जन्मताच कधीही दुष्ट असत नाही. तो परिस्थितीने वा कुसंगतीने दुष्ट होतो, परंतु प्रयासाने व सुसंस्काराने त्याला सज्जन करून जीवनाचा अर्थ समजावून सांगता येतो, हा सिद्धांत त्यांनी मांडला. परमेश्वराजवळ पसायदान मागताना त्यांनी दुष्टांचा दुष्टपणा नाहीसा कर व त्यांना सज्जन करून सर्व सुखी कर, जगण्याचा आनंद त्यांना लुटू दे, अशी मागणी त्यांनी ईश्वराच्या जवळ मागितली. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, हा त्यांचा सत्यसंकल्प महामानवाचे दर्शन त्यांच्यामध्ये घडवतो. नमस्कार, आपल्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आळंदी निवासी असणारे पवित्र इंद्रायणीच्या तटावर संजीवन समाधी ज्यांनी घेतली ते महान संत संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्यांचा समाधी सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो कार्तिक त्रयोदशीला. तर त्या दिवशी भगवान श्री ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतली इंद्रायणीच्या नदीकाठावरती. तर त्या माऊलींच्या विषयी आपण दोन शब्द या ठिकाणी जाणून घेऊयात. माऊलींचा जन्म हा आपेगाव या ठिकाणी झाला आहे असं विद्वानाचं म्हणणं आहे. आपेगाव हे पैठणच्या पूर्वेस 10-12 किलोमीटर अंतरावर गोदावरीच्या उत्तर तीरावर हे गाव आहे. श्री माऊलींचे पूर्वज त्र्यंबकपंत आपेगावी राहत असत. त्यांनी गोरक्षनाथाकडून अनुग्रह घेतला होता. त्र्यंबकपंताचे ज्येष्ठ चिरंजीव गोविंदपंत यांचा विवाह पैठणचे कृष्णाजी पंत देवकुळे यांची बहीण नीराबाई हिच्याशी झाला. 55व्या वर्षी दोघांना गहिनीनाथाच्या कृपेने श्री विठ्ठलपंत हा मुलगा झाला. विठ्ठलपंत तीर्थयात्रा करत करत आळंदीला आले. आळंदी हे फार पूर्वीपासूनचं तीर्थक्षेत्र आहे. त्या संबंधामध्ये असं म्हटलं जातं, कृतयुगेच आनंद त्रेतायाम वारुणम स्मृतम द्वापारे कपिलम ज्ञेयम कलौ ब्रुते अलंकापुरी. कृतयुगामध्ये त्याला आनंद हे नाव होतं त्या क्षेत्राला. त्रेतायुगामध्ये वारुण, द्वापारयुगामध्ये कपिल व कलियुगामध्ये अलंकापुरी या नावाने प्रसिद्ध असलेल्या या क्षेत्राला अलंकापुरी वा आळंदी या नावाने ओळखतात.
alandi हे श्री माऊलींचं आजोळ, मातृभूमी, जन्मस्थान व समाधीस्थान. जन्मस्थान खरं तर आपेगाव हे मानलं जातं. त्रिपुरासुराच्या वधानंतर डाकिन्यवनातील श्री भीमाशंकर येथे विश्रांतीसाठी आलेले भगवान श्री शंकर पार्वतीसह विहार करण्यासाठी सह्याद्री खंडातील आनंदीवन परिसरातील alandi या तीर्थक्षेत्री येत असत. आळंदीला असताना त्यांचा भक्त कुबेर त्यांना भेटावयास आला व त्याने सिद्धेश्वर शिवलिंगाची स्थापना केली. एकदा शंकर ध्यानमग्न असताना चक्रासुराने पार्वतीला पळविले, तेव्हा तिने भगवान विष्णूंचा धावा केला. भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने असुराचा वध केला. चक्रासूर हा पूर्वजन्मातील माळी नाव असलेला विद्याधर होता. ऋषीशापाने हा असुर झाला होता. माझ्या नावाने या तीर्थाची प्रसिद्धी व्हावी अशी त्याची इच्छा होती. त्याने प्रार्थना केली तशी भगवान विष्णूला आणि भगवान विष्णूने त्याची प्रार्थना मान्य केली. आजही पुंडलिक मंदिराच्या पाठीमागे चक्रतीर्थ आहे. गयेला जसे विष्णुपद आहे तसे भगवान विष्णू पार्वतीसाठी इथे आल्याने आळंदीला दत्त मंदिराच्या पाठीमागे पिंपळाच्या पाराखाली विष्णुपद आहे. म्हणून पिंडदानाचे जे कर्म गयेला होते ते सर्व विधी आळंदीला देखील करतात. चक्रासुरापासून आपल्या पत्नीचे विष्णूने रक्षण केल्यामुळे श्रीशंकर आनंदी झाले व या स्थानी ज्ञानेश्वर नावाने आपण पुन्हा जन्म घ्याल आणि मी निवृत्ती, पार्वती मुक्ताबाई व ब्रह्मदेव सोपान या नावाने जन्म घेऊन आपल्या धर्मकार्यात आम्ही सहकार्य करू असे श्री शंकर विष्णूला म्हणाले. या परिसरात धानोरा, तिथे धनेश्वर नावाने शंकर आहेत. चऱ्होली नावाचं गाव आहे, तिथे काटेश्वर किंवा व्याघ्रेश्वर नावाने आहेत. चाकणमध्ये चक्रेश्वर नावाने भगवान शंकर आहेत. मारुतेश्वर, वशिष्ठेश्वर व इंद्रायणीच्या पलीकडच्या काठावर वैतागेश्वर ही शिवपीठे आपल्याला बघायला मिळतात. शंकर पार्वतीस भेटण्यास आलेल्या इंद्राने शंकराची निंदा केली तेव्हा तू जल होशील व लोक तुझी पूजा करणार नाहीत असा पार्वतीने त्याला शाप दिला. इंद्र पार्वतीला शरण आल्यावर तू शंकराला शरण जा अशी पार्वती इंद्रास म्हणाली, तेव्हा इंद्र शंकरास शरण गेला. भगवान शंकराने तुझ्या जलरूपास लोक पूज्य मानतील व जे स्नान करतील त्यांना मोक्ष प्राप्त होईल असा इंद्रास वर दिला. इंद्राने आपली पत्नी इंद्राणी हिच्या नावाने लोणावळ्याच्या नैऋत्य दिशेस 5 किमी अंतरावर सह्याद्रीतील कुरवंडे घाटाजवळ इंद्रायणी या नावाने जलरूप धारण केले. तीच पुढे इंद्रायणी नावाने प्रसिद्ध झाली.
पुढे तुळापूर नावाच्या गावाजवळ ही इंद्रायणी भीमा नदीला जाऊन मिळते. त्या संगमावर इंद्राने इंद्रेश्वर नावाचे शिवलिंग देखील स्थापन केलेले आहे. आळंदीच्या वरच्या भागात धरणाजवळ कुबेरगंगा व इंद्रायणी यांचा जिथे संगम झाला आहे त्या बेटाला सिद्ध बेट असे म्हणतात. या संगमावर पौषमासी पुष्य नक्षत्रावर रविवारी प्रातःकाळी स्नान करणे विशेष पुण्यदायक मानले जाते. सिद्धबेट ते चऱ्होली इंद्रायणी दक्षिण वाहिनी असल्याने या भागाला विशेष महत्त्व आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांचा गाथा न भिजता परत करणाऱ्या इंद्रायणीत भगवान श्री ज्ञानेश्वरादी भावंडांनी अनेकदा स्नान व जलपान केलेले आहे. श्री विठ्ठलपंत तीर्थयात्रा करत आळंदीत आले होते. त्यांची आळंदीचे कुलकर्णी सिद्धोपंत यांच्याशी भेट झाली. सिद्धोपंत व उमाबाई यांनी त्यांना जेवणाचे आमंत्रण देऊन योग्य वाटल्यामुळे आपली रूपवान असणारी मुलगी रुक्मिणी त्यांना देऊ केली. मला तुझ्या उदरी जन्म घ्यायचा आहे असे भगवान श्री विठ्ठलाने विठ्ठलपंथास स्वप्नात सांगितल्यामुळे विठ्ठलपंतांनी रुक्मिणीबरोबर विवाह केला. पत्नीसहित आपे गावी आलेल्या विठ्ठलपंताचे आईवडील प्लेग या रोगाने निधन पावल्यानंतर विठ्ठलपंत आपल्या पत्नीला बरोबर घेऊन परत आळंदीला सिद्धोपंताला मुलगा नसल्यामुळे त्यांच्याकडे येऊन राहिले. लग्नानंतर 12 वर्ष त्यांना कुठलंच अपत्य झालं नाही. त्या मधल्या कालावधीमध्ये त्यांची मनोवृत्ती थोडी वैराग्याच्या दिशेने जायला लागली. विठ्ठलपंतांना अधिक उदासीनता आली व त्यांनी संन्यास घेण्याचे ठरवले. पण संन्यास घेण्यासाठी पत्नीची इच्छा, सहमती असणं आवश्यक आहे. ते दीक्षेसाठी पत्नीची आज्ञा मिळवण्याचा प्रयत्न करू लागले व एके दिवशी इंद्रायणीच्या स्नानाला निघालेल्या विठ्ठलपंत ते म्हणाले, मी जाऊ का? असे म्हणल्यावर पत्नीला वाटलं स्नानाला जायचे आहे असे वाटल्याने त्या जा म्हणाल्या व हीच आज्ञा समजून विठ्ठलपंत थेट काशीला श्री रामानंद स्वामी यांच्याकडे येऊन संन्यास दीक्षा घेऊन चैतन्याश्रम हे नाव धारण केले. खिन्न झालेल्या माता रुक्मिणी सिद्धेश्वर मंदिराजवळ असलेल्या सुवर्ण पिंपळाला नित्य प्रदक्षिणा घालण्याची तपश्चर्या करू लागल्या. दक्षिण यात्रेला निघालेले रामानंद आळंदीला आल्यावर रुक्मिणीबाईची करुण कहाणी ऐकून द्रवले व काशीला परत जाऊन त्यांनी विठ्ठलपंतांना पुन्हा संसार करण्याची आज्ञा केली. सद्गुरू आज्ञा ही सर्वश्रेष्ठ आज्ञा असल्यामुळे त्यांनी आळंदीला येऊन सिद्धबेटावर एका झोपडीत आपला संसार पुन्हा सुरू केला. त्यांना शालिवाहन शके 1190 निवृत्ती आनंद प्रगटले. निवृत्तीनाथ महाराज हा पहिला मुलगा झाला. 93च्या साली ज्ञानेश्वर प्रगटले. सोपान देखिले षण्णवात. 99च्या साली मुक्ताई देखिली, जनी म्हणे केली मात त्यांनी. जनाबाईंनी हे वर्णन केलेलं आहे.